मुदखेड येथे भाजपा सदस्यता नोंदणी अभियान कार्यशाळा कार्यक्रम संपन्न. मुदखेड शहर व तालुक्याच्या वतीने भारतीय जनता पक्षाच्या सदस्यता नोंदणी अभियान कार्यशाळा कार्यक्रम दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातील गणपती मंदिर मोंढा मैदान येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख, जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड, मुदखेड तालुका अध्यक्ष बालाजी पाटील खटिंग, तालुका प्रभारी बाळासाहेब देशमुख बारडकर, शहराध्यक्ष संजय सोनटक्के, समन्वयक संजय औलवार यांच्या हस्ते कार्यशाळेची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले माजी उपनगराध्यक्ष केशव कदम, शंकर राठी, गोविंद गोपनपल्ले, माधव पाटील कदम, संजय कोलते, पुरुषोत्तम चांडक, गंगाधर डांगे, कानोबा बिस्मिल्ले, कालिदास जंगिलवाड, मनोज कुमार कांबळे, ऋषिकेश पारवेकर, सौ जयाताई देशमुख, कोमल जयस्वाल, प्रभाकर पांचाळ, गजानन कांबळे, चांदू चमकुरे, रावसाहेब चौदंते, इम्रान सेठ मच्छीवाले, चांदू बोकेफोड, सुनील चव्हाण, सुधाकर सूर्यवंशी, नितीन चौदंते, संतोष सावंत, शिवा तरोडेकर, शिवा तोट्टेवार आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय कोलते यांनी केले.
सावित्रीबाई फुल्यांचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी मुदखेड मंडळ या विभागाची, या तालुक्याची भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी अभियानाची कार्यशाळा आज मुदखेड येथे संपन्न झाली. महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस व बावनकुळे साहेबांच्या तसेच रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात दीड कोटी नवीन सदस्य नोंदणी करण्याचं उद्दिष्ट घेऊन आम्ही सदस्य नोंदणी अभियान चालू केलेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये तसे मराठवाड्यामध्ये आमचे नेते आदरणीय अशोक चव्हाण साहेब सर्व सन्माननीय आमदारांच्या नेतृत्वात विशेषतः नांदेड उत्तरमध्ये तीन विधानसभेमध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये पन्नास हजार, प्रत्येक तालुक्यामध्ये किमान वीस हजार, प्रत्येक मंडळावर दोनशे आणि विधानसभेमध्ये शंभर प्रभावशाली व्यक्तींचं सदस्य नोंदणी अभियान करण्याचा आमचा संकल्प आहे. या सदस्य नोंदणी अभियानात घरोघरी जाऊन, दारोदारी जाऊन, प्रत्येक सार्वजनिक ठिकाणी जाऊन आमचे कार्यकर्ते नोंदवत आहेत.
दोन हजार सत्तेचाळीस ला विकसित आणि समृद्ध भारत करण्याचा जो भारतीय जनता पार्टीचा संकल्प आहे आणि हा देश घडवण्याचा संकल्प आहे, त्यासाठी सामान्य माणसाला या पक्षाच्या विचारधारेशी आणि पक्षाच्या संघटनेशी जोडण्याचं आमचं उद्दिष्ट आणि कार्य चालू आहे. मोठ्या प्रमाणात आज मुदखेड शहरात आणि ग्रामीण भागात याला आम्हाला सपोर्ट मिळत आहे. पाच तारखेला मोठ्या प्रमाणात ड्राईव्ह आहे. पाच तारखेला आमच्या नेते देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय अशोक चव्हाण साहेब सह राज्यातले प्रत्येक मंत्री, आमदार, राष्ट्रीय राज्य पदाधिकारी एका तरी बूथवर उपस्थित राहून किमान पन्नास सदस्य नोंदणी करणार आहेत आणि दिवसभर पाच तारखेला आमचं हे अभियान चालणार आहे. हे अभियान पंधरा तारखेपर्यंत होईल आणि निश्चितपणे आम्हाला दिलेलं टार्गेट आम्ही आमच्या संघटनेच्या बळावर पूर्ण करू, कारण सामान्य माणसाला सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्राथमिक सदस्य होण्यासाठी मोठा उत्साह आणि आनंद आहे.
भोकर विधानसभा मतदारसंघातील मुदखेड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सदस्य नोंदणी अभियान आज कार्यशाळा आज मुदखेड शहरातून सुरू झाली. त्या प्रसंगी जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान अतिशय उत्साहाने जोमाने सुरू झालेलं आहे. आणि आमचं भविष्यात ज्यांनी पक्षाने आम्हाला जे टार्गेट दिले ते टार्गेट अतिशय कमी कालावधीमध्ये पूर्ण करण्याचा संकल्प माननीय लोकनेते अशोकराव चव्हाण साहेब, श्री आमदार श्रीजयाताई, ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख, संजूभाऊ कोळवे यांच्या मार्गदर्शनाखाली ते पूर्ण करणार आहोत.
टक्के महिला या विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवायच्यात, यासाठी म्हणून आपल्याला जास्तीत जास्त महिला सदस्य या ठिकाणी बनवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या मुदखेड शहरामध्ये जे सी दर्जाचे बूथ आहेत, ज्या बूथवर भारतीय जनता पार्टीला पाच मतं पडले, ज्या बूथवर भारतीय जनता पार्टीला बत्तीस मतं पडली, ज्या बूथवर भारतीय जनता पार्टी तीनचा आकडा गाठू शकली नाही, असे बूथ तुम्ही निवडून काढा. या शहरातल्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्या बूथवर तुम्ही जा. आज जसं या ठिकाणी आपण सदस्यता नोंदणीचा कार्यक्रम केला, तसाच कार्यक्रम सी दर्जाच्या बूथवर झाला पाहिजे आणि त्या बूथवरचं मतदान वाढलं पाहिजे आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आपल्याला त्या बूथ त्या मताचा आपल्याला लाभ भेटला पाहिजे. यासाठी म्हणून सी दर्जाचे जेवढे बूथ आहेत त्या बूथला टार्गेट करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे शेकडो सदस्य झाले पाहिजे, अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी शहरातील प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी करावा असं विनम्र आवाहन आपल्याला करतो आणि मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.